crying, Why were you crying? Crying. Why? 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 Tell fast why, the Why? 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 Why, why. Haan, why? why were you crying? Why? Ha? <coughs> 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 huh? Uh -huh. <coughs> What? वाय वर यंग हा हॅन्ड हँड बॅग वाय वर यू क्राईम रडत का होती तू आई पाहिजे होती का कशाला पाहिजे होती आई कशाला का दूध प्यायचं होतं घरी जाऊन होते भूक लागलेली आम्हाला हो। का नाही सांगितलं आम्ही तुला पेपर दिलेली ना खायला हो मग मग रडायचं नाही स्माइल दे पटकान स्माइल दे स्माइल

आईला जाऊन मारतेच नाही थांब मारू तू तिला नाही ना हे आज नाही दिला ना पण आईला पण मारते ना बाळाला पण ईशा हा आणि डॉगचं नाव काय मगिरा हा बगीरा हा हा हा